नमस्कार, मी नटराज तुमवाड. आपण पाहत आहात आपलं चॅनल yojananchi mahiti. मित्र हो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेमधील सर्व पात्र लाभार्थ्यांना, पात्र बहिणींना आता शासनातर्फे E-Kyc ही बंधनकारक करण्यात आलेली आहे. E-Kyc करण्यासाठी दोन महिन्याची मुदत देखील देण्यात आपल्याला आलेली आहे. आता E-Kyc करताना बऱ्याच जणांना अनेक प्रॉब्लेम येत आहेत, पण खास करून या ज्या महिला आहेत या महिलांनी सध्या तरी E-Kyc करू नये. आता त्या नेमकं कोणत्या महिलांनी E-Kyc करू नये, का करू नये, काय नेमकी अडचण आहे, चला या व्हिडिओच्या माध्यमातून थोडक्यात माहिती जाणून घेऊयात. तत्पूर्वी चॅनलवरती मात्र पहिल्यांदाच आला असाल आणि अजूनपर्यंत आपण आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलेलं नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा, म्हणजे असेच माहितीपूर्ण व्हिडिओज आणि नवनवीन अपडेट्स सर्वप्रथम आपणास पाहायला मिळतील. तर मित्र हो, लाडकी बहीण योजनेमधील सर्व पात्र लाभार्थ्यांना, पात्र बहिणींना शासनातर्फे E-Kyc बंधनकारक करण्यात आलेला आहे. कारण शासनाकडे ज्या काही दोन कोटी लाभार्थ्यांचे अर्ज आलेले आहेत त्यापैकी बरेचसे लाभार्थी हे बोगस लाभार्थी आहेत. काही जण या योजनेच्या अटीशर्तीमध्ये बसत नाहीत तरी देखील या योजनेचा लाभ घेत आहेत. तर अशा अपात्र लाभार्थ्यांना व बोगस लाभार्थ्यांना वगळून टाकण्यासाठी, अपात्र करण्यासाठी, या योजनेतून बाद करण्यासाठी शासनाने E-Kyc काढलेले आहे. त्यामुळे आता E-Kyc ही आपल्यासाठी बंधनकारक असणार आहे. तुम्ही जर E-Kyc केला तरच तुम्हाला लाडकी बहीण योजनेचे दर महिना पंधराशे रुपये तुमच्या खात्यामध्ये हे जमा केले जाणार आहेत. आता यामध्ये मित्र हो, E-Kyc करताना अनेक जणांना अनेक अडचणी येत आहेत, पण सगळ्यात महत्त्वाचं जे आहे ते म्हणजे लाभार्थ्यांनी जेव्हा स्वतःचा आधार कार्ड नंबर टाकल्यानंतर त्यांना ओ टी पी येतो, म्हणजे त्यांच्या आधार कार्डला जो काही मोबाईल नंबर लिंक आहे त्यावरती ओ टी पी येतो. तो ओ टी पी सबमिट केल्यानंतर पुढची प्रोसिजर येते. त्यानंतर त्यांना त्यांच्या पतीची किंवा वडिलांची माहिती विचारण्यासाठी त्यांना त्यांचा आधार नंबर टाकावा लागतो. आता ज्या महिला ह्या एकल महिला आहेत, म्हणजे ज्या घटस्फोटित महिला आहेत किंवा ज्या विधवा महिला आहेत किंवा ज्यांचे पती आता एक्सपायर झालेले आहेत किंवा वडील एक्सपायर झालेले आहेत, मृत्यू पावलेले आहेत, अशा लाभार्थ्यांनी नेमका त्या ठिकाणी कुणाचा आधार नंबर टाकायचा, कुठला आधार नंबर टाकायचा हा सगळ्यात मोठा प्रश्न आहे. तर अशा लाभार्थ्यांनी नेमकं काय करायचं, कुणाचा आधार नंबर टाकायचा हे शासनाने शासन निर्णय निर्गमित करताना स्पष्ट करायला हवं होतं. पण या संदर्भात शासनाकडून कुठल्याही प्रकारचं स्पष्टीकरण शासन निर्णयामध्ये तर देण्यात आलेलं नाही. त्यामुळे ज्या काही एकल महिला आहेत, ज्या घटस्फोटित महिला आहेत, ज्या महिलांचे पती किंवा वडील मृत्यू पावलेले आहेत, ज्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळतो, अशा लाभार्थ्यांनी सध्या तरी E-Kyc करण्यासाठी थांबायचं आहे. सध्या त्यांनी E-Kyc करू नये, कारण या संदर्भात आपण देखील शासनाकडे तक्रार दाखल केलेली आहे. या संदर्भातील शासनाकडून काय नेमकं स्पष्टीकरण दिलं जातं की अशा लाभार्थ्यांनी नेमकं कोणाचा आधार नंबर टाकायचा आणि यासाठी शासन काय नेमका पर्याय काढणार आहे, या संदर्भात जी काही शासनाकडून अपडेट येईल, जी काही माहिती येईल ती आल्यानंतरच आपल्याला E-Kyc करायची आहे. त्यामुळे असे जे काही लाभार्थी असतील, जे घटस्फोटित आहेत, एकल महिला आहेत, ज्यांचे वडील किंवा पती मृत्यू पावलेले आहेत अशा लाभार्थ्यांनी सध्या तरी E-Kyc करू नये. शासनाकडून या संदर्भात जे काही स्पष्टीकरण येईल, या संदर्भात जी काही माहिती येईल ते आल्यानंतर आपल्या चॅनलच्या माध्यमातून आपणापर्यंत ती माहिती नक्की पोहोचू. त्यानंतर आपण आपली E-Kyc पूर्ण करून घेऊ शकता. मित्रो, ही महत्त्वपूर्ण माहिती आपल्या इतर मित्रांना, माता भगिनींना देखील जास्तीत जास्त त्यांच्या व्हॉट्सअपवरती आणि आपल्याकडील व्हॉट्सअप ग्रुपवरती पाठवायला नक्की विसरू नका. अशाच नवनवीन अपडेट व माहितीपूर्ण व्हिडिओसाठी चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केले नसेल तर चॅनलला आता सबस्क्राईब करा आणि शेजारी दिलेल्या बेलला देखील न विसरता प्रेस करा. भेटूयात नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. धन्यवाद.